एक सायबर फ्रॉड जर आपण बघितलं तर खूप व्हरायटी आणि खूप प्रकारचे सायबर फ्रॉड आत्ता आपण जे बोललो ते साधारण सोशल मीडियावरचे, पण याच्या पुढेही जाऊन बऱ्याच प्रकारचे सायबर क्राईम्स असतील, सायबर फ्रॉड तयार झाले. तुम्हाला काय वाटतं की नक्की हे प्रकार कुठल्या कुठल्या म्हणजे सायबर क्राईम्स आहे ते कुठल्या प्रकारांमध्ये मोडतात किंवा किती प्रकार यांचे पडतात?
नक्की सांगतो. तत्पूर्वी एक थोडं ॲडिशनल करतो की आज मला ह्या चॅनलनी का बोलवलं, तर या क्षेत्रातला एक अधिकृत व्यक्ती म्हणून निमंत्रित केलं. तर अधिकृत म्हणजे काय, ऑथेंटिसिटी काय, तर मी डॉक्टर धनंजय देशपांडे मुळात त्याच्यामध्ये Global Cyber Crime Helpline National Award winner आणि Head of the Department Cyber Awareness Foundation Maharashtra राज्य या राज्य समितीचा मी हेड ऑफ the department आहे आणि मेंटॉर आहे पुणे विद्यापीठाच्या एका अकॅडमीवर, ट्रान्सजेंडर अकॅड टेक्नॉलॉजीज म्हणून आहे अकॅडमी, जी यू के आणि कॅनडाला पण अटॅच आहे, तिथं मी शिकवतो ऑनलाईन, म्हणजे मेंटॉर आहे. हे सगळं मी ह्या पदावर असताना हे मागचा जे इतिहास आहे त्याच्यातनं मी जे काही निवडक तयार केलं आणि ते लोकांपुढं मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आता तुमचं
अगदीच याचं कारण असं आहे की तुम्ही सोशल मीडियावर त्यांच्या बऱ्याच रील्स बघत असाल, व्हायरल झालेले प्लेट्स जे आहेत तेही तुम्ही भरभरून बघता आणि शेअर्सही केले जातात. पण हे सांगणारी व्यक्ती त्या विषयातली किती ऑथेंटिक आहे हे पण आपण पाहिलं पाहिजे. सोशल मीडियावर ते पाहिलं जात नाही, पण धनंजय सरांच्या पोस्ट ज्या आहेत त्या किती ऑथेंटिक का आहेत हे मला असं वाटतं त्यांनी सांगितलेल्या या इंट्रोडक्शनवरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल.